नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक रोजी माहूरगड येथे श्री महाराणा प्रतापसिंह जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आमचे प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी अशी माहिती दिलेली आहे. माहूर शहर हिंदू क्रांती सूर्य वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह यांची 485वी जयंती गुरुवार दिनांक 29 मे रोजी श्री महाराणा प्रतापसिंह चौक येथे साजरी करण्यात आली. आयोजित केलेल्या कार्यक्रमात महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी शहरातून भव्य मिरवणूक व शोभायात्रा काढण्यात आली. वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह जयंती या ठिकाणी खूप उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता.